नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक पक्ष पक्षांतर झालेले आणि आता तर पक्ष फुटून सत्ते सत्तेतले पक्ष विरोधात आणि विरोधातले पक्ष सत्तेमध्ये आलेले. हे सगळं घडत असताना शिवसेनेमध्ये एकनाथराव शिंदे यांच्यासह चाळीस आमदारांनी जी काही बंडखोरी केली असं ते बोलतायत आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना गद्दारी केली असं बोलतायत. त्याच एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेविषयी आपण आज बातमी पाहणार आहे. तसं जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून भारतीय जनता पार्टीसोबत गेल्यानंतर उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्या सेनेसोबतचे सगळे सहकारी शिवसैनिक आमदार हे एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या सगळ्या आमदारांना गद्दार मानतायत. तसं जर पाहिलं तर या गद्दार शब्दावरच लोकसभेची निवडणूक झालेली आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून प्रत्येक सभेमध्ये एकनाथ शिंदे हा गद्दारांचा गट आहे आणि यांच्या डोक्यावर गद्दारीचा जो शिक्का उमटलेला आहे हा मरेपर्यंत राहणार आहे असं सांगत होते. संजय राऊत हे तर प्रत्येक दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत आणि या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत असताना एकनाथ शिंदे यांना कधीही ते शिवसैनिक मानत नाहीत, शिवसेनेचा नेताही मानत नाहीत, हे गद्दार आहेत असं ते बोलतायत, मिंदे असं आहे बोलतायत. हे सगळं खरं आहे. याही पुढे जाऊन उद्धव ठाकरेंनी सातत्यानं सांगितलंय की माझी शिवसेना यांनी चोरली आहे, माझ्या शिवसेनेचं चिन्ह यांनी चोरलंय, एवढंच याच्यावर समाधान यांचं झालं नाही तर माझे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे माझे वडील आहेत, हा माझे बाप आहे, हा माझा बाप सुद्धा चोरण्याचा प्रयत्न एकनाथराव शिंदे आणि हे गद्दार करतायत असं उद्धव ठाकरे सातत्यानं सभेमधून सांगतायत, माध्यमांच्या समोर ते बोलतायत. मग एवढं सगळं बोलत असताना एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांच्यासोबतचे आमदार, मंत्री आणि त्यांचे कार्यकर्ते असतील यांना उद्धव ठाकरे यांच्याविषयी रोष का नव्हता, राग का नव्हता? त्यांनी तसा राग काढण्याचा कधी प्रयत्नही केल्याचं कधी दिसलं नाही. हे मी आवर्जून सांगतोय, राग या अर्थाने शब्द वापरतोय. नुकतीच एक घटना घडली आहे. एक कॉमेडियन आहे, एक विनोदवीर आहे, जो व्यंग करतो, कविता करतो आणि आपल्या या व्यंगात्मक कवितातून एक नवे नवे समाज प्रबोधनपर काही किस्से सांगत असतो, काही विनोदाच्या स्वरूपातून काही ज्या घटना घडल्या आहेत त्या जनतेसमोर आणत असतो आणि वेगळ्या पद्धतीनं कल्पकतेनं मांडण्याचा प्रयत्न हा जो काही कवी करतो, हा खरा पाहिला तर हा कलावंत आहे, हा कवी आहे, हा विनोदवीर आहे. याचं नाव आहे कुणाल कामरा. आता कुणाल कामरा हा कुणाला माहीत होता का नव्हता मला माहीत नाही. महाराष्ट्रातल्या किती लोकांना कुणाल कामराचं नाव माहिती आहे, परंतु जे ज्येष्ठ लोक आहेत, कला क्षेत्रातले आहेत, सांस्कृतिक क्षेत्रातले आहेत, त्यापैकी बऱ्याच जणांना कुणाल कामरा हा माहिती आहे. परंतु आता मात्र कुणाल कामरा हा रातोरात हिरो झालाय. तो केवळ महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत नाहीये, तो देशातल्या लोकांना नाही तर जगातल्या अनेक देशातल्या लोकांना रातोरात कुणाल कामरा हा माहीत झालाय. त्याचे सोशल मीडियावरचे जेवढे अकाउंट असतील, त्यानं केलेल्या कविता असतील, हे सगळं काही आता जग पाहू लागलेले, हे मी आपल्याला आवर्जून सांगतोय. का झाला हा कुणाल कामरा रातोरात हिरो? त्याचं कारणही तसंच घडलंय. एका का कार्यक्रमामध्ये मुंबईमध्ये एक कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये त्यानं व्यंग कवी कविता त्या ठिकाणी सादर केल्या आणि ह्या कविता सादर करत असताना किंवा तो काही समोरच्याला विनोद करून दाखवत असताना त्यानं एकनाथराव शिंदे यांचं नाव न घेता नाव न घेता हा शब्द मी आवर्जून वापरतोय. त्यानं एक कविता म्हटलेली आणि त्यांनी कवितामध्ये असं सांगितलंय की शिवसेना भाजपमधून वेगळी झाली, त्यानंतर शिवसेना शिवसेनेमधून वेगळी झाली, राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधून वेगळी झाली, एवढं होऊनही यांचं समाधान झालं नाही. यांनी चिन्हही चोरलं, यांनी पक्षही चोरला आणि शेवटला यांनी बापही चोरला असं म्हणणारी एक कविता या कुणाल कामरानं त्या ठिकाणी सादर केली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर एकनाथराव शिंदे यांचे शिवसैनिक खवळले, त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या गटाचे पदाधिकारी चिडले आणि संतप्त होऊन त्यांनी ज्या ठिकाणी कुणाल कामराचं हे शूटिंग झालं होतं तो स्टुडिओ त्या ठिकाणी जाऊन फोडला, दादागिरी केली, शिवीगाळ केली आणि एवढंच नाही तर कुणाल कामरा याला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. अनेक शिवसैनिकांनी, एकनाथ शिंदे यांच्या चाहत्यांनी कुणाल कामराला फोनही लावले. सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना सुद्धा आम्ही याला मारून टाकू, याला आम्ही संपवून टाकू, याला आम्ही पाय ठेवू देणार नाही वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या धमक्या दिलेल्या आहेत. मित्रांनो, हे सगळं घडत असताना याचे पडसाद विधानसभेत सुद्धा उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच्या संदर्भात विधानसभेमध्ये जाहीर वक्तव्य केलं आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी घटनेमध्ये राहून सगळ्यांनी आपलं काम करणं गरजेचं आहे, परंतु व्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून त्याचा स्वैराचार होऊन झालेला आम्ही सहन करणार नाही. कुणाल कामरा हा विनोद आहे, विनोद विनोद करतो, विनोदवीर आहे आम्ही समजू शकतो, तो स्टँडअप कॉमेडी करतो हेही आम्हाला माहिती आहे, आम्ही स्टँडअप कॉमेडी पाहतो, ऐकतो, परंतु एकनाथराव शिंदे यांच्याविषयी तो जो बोलला, तो गद्दार असं जो बोलला हे आम्हाला पटलेलं नाहीये. या महाराष्ट्रामध्ये गद्दार कोण आणि खुद्दार कोण हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालंय, कारण एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला लोकांनी निवडून दिलंय आणि मग जर महाराष्ट्रानं जर त्यांना निवडून दिलं असेल तर हा कुणाल कामरा नेमका कोण आहे, हा महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का, याच्यावरती आम्ही कारवाई करू आणि कुणाल कामरा यानं एकनाथ शिंदे यांची माफी मागितली पाहिजे असं जाहीरपणे सांगितलंय आणि कुणाल कामरावर आम्ही कडक कारवाई त्या ठिकाणी करणार आहोत असे सुद्धा संकेत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये दिले आणि बाहेर बोलताना माध्यमांच्या समोर सुद्धा दिलेले आहे. आता प्रश्न असा आहे, कुणाल कामराची जर कविता आपण ऐकली, मी ते तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे, त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी एकनाथ शिंदे हे नाव घेतलेलं नाहीये. ते ठाण्यामधला एक व्यक्ती आहे आणि त्याविषयी जे जे काही शब्द वापरले हे तुम्हाला लक्षात येईलच. मला वाटतं हे अगोदर तुम्ही पाहावं, नंतर आपण बोलू. पहा,
जज के ऑर्डर में लिखा है, जो इन्होंने महाराष्ट्र के इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा। यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, N C P N C P से बाहर आ गई मैं। एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए। चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी। परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया। क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
मित्रांनो, आपण पाहिलं कुणाल कामरा यानं जे काही कविता सादर केली हे या ठिकाणी त्यानं जे वक्तव्य केलं हेही आपण ऐकलं. आता हे वक्तव्य कविताच्या माध्यमातून जरी केलं असलं तर गेल्या अडीच तीन वर्षापासून महाराष्ट्रातली जनता सातत्यानं ऐकतीये, कारण udhav Thackeray आणि त्यांच्या शिवसेनेचे सगळे नेते एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात याच पद्धतीनं बोलतायत, यापेक्षा वेगळं काहीही बोलत नाही आणि एक दिवस नाही दररोज बोलतायत. दिवसातून तीन वेळेस मुलाखत दिली आणि एकनाथ शिंदे यांचं नाव निघालं किंवा त्यांच्यासोबत गेलेल्या आमदार मंत्र्यांचं नाव निघालं तरी सुद्धा ते गद्दार असा शब्द वापरतायत आणि udhav Thackeray यांचा बाप चोरून नेण्याचा प्रयत्न केला हे सुद्धा शब्द वापरतायत, यात वेगळं काहीच नव्हतं. तरी सुद्धा कुणाल कामराचा एवढा राग हा महायुतीला का आला? महायुती घाबरली का, हादरली का, हा प्रश्न आहे. होय, महायुती हादरली आहे, कारण विधानसभेत याविषयी चर्चा झाली आहे. यानंतर ज्या ठिकाणी ही शूटिंग झाली होती तो स्टुडिओ फोडण्यात आलेला आहे. खरं जर पाहिलं तर ज्यांनी दादागिरी दहशत करून तो स्टुडिओ फोडलाय त्याच्यावरती गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे, त्यांना अटक करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला कुणाल कामरा याचं वक्तव्य जर खटकलं असेल आणि ते व्यक्ती स्वातंत्र्याच्या अतिरिक्त काही जर बोललं गेलं असेल तर त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा.
दूध का दूध पाणी का पाणी कोर्टामध्ये होईल, परंतु त्यांनी त्याच्या स्टुडिओवर जाणं आणि हल्ला करणं आणि तेही सत्ताधाऱ्यांनी करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. दुसरा भाग असा आहे की याविषयी प्रतिक्रिया देत असताना महायुती ही सगळी एकनाथ शिंदेच्या बाजूने या ठिकाणी बोलायला तयार झाली आहे आणि कामरावर कठोर कारवाई करा, त्याला जेलमध्ये पाठवा, यापूर्वी त्याच्यावर अनेक गुन्हे असल्याचे दाखले सुद्धा आता या महायुतीतल्या अनेकांनी दिलेले. एकंदरीत एकनाथ Shinde आणि त्यांच्या शिवसेनेला गद्दार म्हटल्यानंतर केवळ शिंदे गट हादरला नाही तर संपूर्ण महायुती हादरली हे या ठिकाणी दिसतंय. त्याही पुढे माझा प्रश्न असा आहे, एकनाथ शिंदेचं नाव न घेता कुणाल कामरानं जर एवढं बोलले आणि एव कुणाल कामरानं नाव न घेता बोलल्यानंतर जर त्याला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असतील, स्टुडिओ फोडला जात असेल, तर मग दुसरा भाग एक आपल्याला समजून घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचं दैवत मानले गेलं, संपूर्ण हिंदुस्थान त्यांना मानतो, ज्या राजानं स्वराज्य निर्माण केलं आणि या देशातल्या आणि राज्यातल्या जनतेला स्वाभिमानानं स्वातंत्र्यानं जगण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल याच महाराष्ट्रात महायुतीची सत्ता असताना महायुतीतल्या नेत्याच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या मांडीला मांडी लावून बसणारा व्यक्ती हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करतो. प्रशांत कोरटकर हा नागपूरमधला स्वयंभू पत्रकार म्हणून घेतो. तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अमित शहा असतील किंवा सभा विधानसभेचे राज्यपाल राहिलेले भगतसिंग कोश्यारी असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे अनेक मंत्री, अनेक आमदार यांच्या सोबत बसून गप्पा मारतो, चहा पितो आणि अनेक वेळा तो मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांची भेट घेतो, ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करतो आणि तो प्रशांत कोरटकर इतिहास तज्ज्ञ इंद्रजीत सावंत यांना धमकी देतो फोनवर आणि धमकी देऊन मी तुम्हाला जीवे मारायची धमकी देतो, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचे छत्रपती शिवाजी महाराज हे पळून गेले, आमचं ब्राह्मण तिथं नसते तर छत्रपती शिवाजी महाराज जिवंतच राहिले नसते, अशा पद्धतीचं वक्तव्य करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन वक्तव्य करतो. त्यावेळेस प्रशांत कोरटकरचा घर का त्या ठिकाणी काबीज केलं नाही? त्या ठिकाणी घरावर हे एकनाथ Shinde यांचा गट असेल किंवा महायुतीचे हे आमदार असतील जे आज या पद्धतीने विधानसभेमध्ये आवाज उठवतायत, हे त्यावेळेस कुठं बसले होते, यांनी त्यावेळेस आवाज का उचलला नाही, हा या ठिकाणचा प्रश्न आहे. दुसरा राहुल सोलापूरकर जो कलावंत आहे, टकलू हैवानची भूमिका त्यानं केली होती, तो बोलताना सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटून फिटून पेटाऱ्यातून आले नव्हते, त्यांनी औरंगजेब आणि औरंगजेबाचे जे पंतप्रधान, ज्यांचा जो काही प्रधानमंत्री होता किंवा आणखी त्याची पत्नी होती, त्यांना त्यांनी मोहरा दिल्या, लाच दिली आणि लाच देऊन तो पळून शिवाजी महाराज पळून आले. केवळ शिवाजी महाराज हे धाडसी होते, शूरवीर होते हे दाखवण्यासाठी ते पेटाऱ्यातून निघून आले असं सांगितलं गेल्याचं राहुल सोलापूरकर सांगतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांचा अपमान करतोय, बदनामी करतोय, त्यावेळेस यांना राग कसा येत नाही?
संताप का आला नाही? त्या राहुल सोलापूरकरच्या घरावर त्या ठिकाणी जाऊन त्या कपडे धरून त्याला खेचत आणायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. प्रशांत कोरटकर एक महिना झाला फरार होता. राज्य सरकारच्या पाठबळाशिवाय होऊ शकत नाही हे विरोधक सातत्यानं सांगतायत आणि माझंही तसंच मत आहे. कारण एवढी मोठी पोलीस यंत्रणा कडक असताना, सज्ज असताना प्रशांत कोरटकर नागपूरमधून बोलतो, त्यानंतर तो फरारही होतो, अनेक वेळा तो कोर्टामध्ये जामिनीसाठी अर्ज करतो, त्याचा जामीन अर्ज फेटाळला जातो आणि त्यानंतर तब्बल एक महिन्यानं तो आता पोलिसांना सापडतोय आणि तोही तेलंगणामध्ये, म्हणजे तो महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असलेल्या राज्यामध्ये सापडतोय. तो महाराष्ट्रातच फिरत होता अशी सुद्धा माहिती आपल्याकडे येते. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक नेते बोलतायत की तो कधी मुंबईमध्ये दिसला म्हणतायत, कधी इंदोरमध्ये दिसला म्हणतायत, कधी तो दुबईला गेला म्हणून सांगतायत, परंतु तो गडचिरोलीमध्ये असल्याचं सुद्धा काही आमदारांनी सांगितलं होतं आणि आता तर तो बाजूच्या राज्यामध्ये तेलंगणामध्ये तो सापडल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्या एकनाथ शिंदेचं नाव न घेता एका कवीनं विनोदी स्वरूपामध्ये कविता सादर केली तर त्याच्यावरती एवढा रोष तुम्ही दाखवला, विधानसभाही गाजवली, त्याला अटक करण्यापर्यंत तुम्ही आता जाताय, त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यापर्यंत जातायत आणि त्याला जीवे मारण्याच्या धमक्या देईपर्यंत तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आकाड तांडव करताय, थयथयाट करताय. परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं तुम्ही निवडणुका लढतायत, ज्या छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या नावानं तुम्ही राज्यामध्ये कारभार करू पाहतायत, मतं घेऊ पाहतायत, त्यांच्याविषयी थेट नाव घेऊन बोलणारा प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, भगतसिंग कोश्यारी असेल, याही पुढे जाऊन भारतीय जनता पार्टीच्या सानिध्यात असलेले, भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रियपणे असलेले अनेक लोक हे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक त्या ठिकाणी बोलतायत. त्याविषयी मात्र तुम्हाला राग येत नाही, संताप येत नाही, तुम्ही उद्रेक करत नाहीत, थयथयाट करत नाहीत, तुम्ही आक्रोश सुद्धा व्यक्त करत नाहीत किंवा यांना अटक करा अशी मागणी सुद्धा तुम्ही करत नाहीत. किती दुटप्पी भूमिका घेणार आहेत तुम्ही? संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं पाहतोय. केवळ एक साधा विनोदवीर असलेला कामरा हा तुमच्यावरती एक कविता करतोय, विनोदी स्वरूपात गद्दार शब्द वापरतोय आणि संपूर्ण महायुती हादरती आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानकारक बोलणारा, त्यांची बदनामी करणारा, लिखाण करणारे हे मात्र या महाराष्ट्रामध्ये उघड्या छातीनं, निधड्या छातीनं फिरताय. त्यांना मात्र पोलीस या ठिकाणी अटक करू शकत नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई करू शकत नाही. हेच खरं या ठिकाणी दुर्दैव आहे असं मला या ठिकाणी वाटतं. प्रश्न असा आहे की udhav Thackeray, आदित्य ठाकरे किंवा त्यांची शिवसेना सातत्यानं एकनाथ शिंदे गटाला गद्दार सेना म्हणते, आमचा बाप चोरला म्हणते, त्यांच्याविषयी मात्र तुम्ही ताकद दाखवत नाही. खरी ताकद तुम्ही तिथं दाखवायला पाहिजे, त्यांच्या सभा होऊ नाही दिल्या पाहिजे, त्यांची पत्रकार परिषद होऊ नाही दिली पाहिजे, तुम्ही त्यांच्या विरोधात आकार तांडव करायला पाहिजे, रोज त्यांच्या विरोधात तुम्ही बोलायला पाहिजे, परंतु तिथं तुमची हिंमत चालली नाही. एक कलावंत साधी एक कविता सादर करतो त्यावेळेस मात्र तुम्ही तुमची ताकद दाखवायचा प्रयत्न करताय, अस्तित्व दाखवायचा प्रयत्न करताय. म्हणजे एका कलावंतामध्ये खऱ्या अर्थानं कला सादर केल्यानंतर किती ताकद आहे, किती समाज प्रबोधन होऊ शकतं हे सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी माहिती आहे, सगळ्याच राज्यकर्त्यांना माहिती आहे. फक्त जो जागरूक करतो कदाचित तो विसरलाय.
मग आमचे पत्रकार असतील, आमचे साहित्यिक असतील, आमचे कलावंत असतील, या सगळ्यांना या गोष्टीतून एक लक्षात घेण्याची गरज आहे, एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की आपण खऱ्या अर्थानं जी कला सादर करतो त्या कलेमधून समाजामध्ये किती जागरूकता निर्माण होते, समाजामध्ये किती फरक पडू शकतो, समाज किती सुधारू शकतो हे राज्यकर्त्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच या कलावंतांना, या लेखकांना, या पत्रकारांना स्वतःच्या मनानं कुठलंही काम करू दिलं जात नाही, हे आज या महाराष्ट्रामध्ये दिसतंय. आणि म्हणून इथून पुढे तरी सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसलेला जो गोदी मीडिया आहे त्याला बाजूला ठेवा, परंतु सोशल मीडिया ही आपल्याला मिळालेलं एक मोठं माध्यम आहे, एक समाज प्रबोधनासाठी मिळालेलं एक हत्यार आहे, याचा योग्य पद्धतीनं वापर करणं गरजेचं आहे. परंतु याचेच तोंड आणि मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं होतोय. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. जी गोष्ट खटकली, जी गोष्ट सत्य आहे, ती समाज माध्यमांसमोर बोलायला भीती कशाची, दहशत कशाची आणि दादागिरी करण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी, हा प्रश्न ठणकावून विचारण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे असं मला वाटतं. मित्रांनो, एकनाथ शिंदेंचं नाव न घेता बोललेल्या कामरांवर एवढं सगळं रणकंदन होत आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन अपमान आणि बदनामी करणाऱ्याच्या विरोधात मात्र कुठलंही कारवाई होत नाही, कुठलाही थयथयाट आणि आक्रोश हे सत्ताधाऱ्यांमधली अनेक मंडळी करताना दिसत नाही. तुम्हाला काय वाटतंय, इथं दुटप्पीपणा, हे दुटप्पी धोरण हे या ठिकाणी होतंय का? तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिक्रिया देता, ते अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. पुन्हा जाता जाता एक विनंती करेल, डी एस news चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.